नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, Bright future makers या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांच्या आधार कार्ड संदर्भातल्या ज्या शंका आहेत, ज्या कुशंका आहेत, त्या सगळ्यांचं निरासन करण्याचा प्रयत्न आपण या आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट नाही आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत नीटचा फॉर्म भरलेला नाही आहे, त्या विद्यार्थ्यांनी त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे आहेत. आधार कार्ड खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला कुठलाही एम एच सी ई टीचा फॉर्म असेल, नीटचा असेल, जे डबल ईचा असेल, ए I F set असेल किंवा एन एफ ए टीचा फॉर्म असेल किंवा पॅरा सी ई टीचा फॉर्म असेल, या सर्व फॉर्ममध्ये आपल्याला आधार कार्ड अपडेटेड असणं गरजेचं आहे. पण जर समजा ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड अपडेटेड नाही आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांकडून आधार कार्डच्या ज्या गोष्टी आहेत तर ते वेळेवर पूर्ण करू शकत नाही आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनी नीटचा फॉर्म कसा भरायचा? त्याच्यासाठी डिजी लॉकर एन टी एनं ह्यावेळेस काय केलेलं आहे, चार अजून I D प्रूफसाठी त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत आपल्याला. त्याच्यामध्ये डिजी लॉकर अकाउंट असेल तुमचं, जर समजा तुमचं डिजी लॉकर अकाउंट असेल, कोविड नाईन्टीनच्या वेळेस आपण डिजी लॉकर काढून घेतलं, त्याच्यामध्ये तुमचं सर्व जे दाखले असतील किंवा तुमचे मार्कशीट्स असतील दहावीपर्यंतचे, सगळ्याचं रेकॉर्ड त्या डिजी लॉकरमध्ये असतं. तुमच्याकडे डिजी लॉकर अकाउंट असेल तर त्याचाही वापर तुम्ही नीटचा फॉर्म भरण्यासाठी करू शकता. दुसरं A B C I D, academic bank credit I D, जे सी बी एस सीचे विद्यार्थी आहेत, त्या सी बी एस सीचे जे बोर्डचे विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे ती A B C I D असते, तर त्या A B C I D थ्रूसुद्धा तुम्ही तुमचा नीटचा फॉर्म भरू शकता. चौथं, पॅन कार्ड. ज्या विद्यार्थ्यांकडे पॅन कार्ड आहे तुम्ही ॲज अ पॅन कार्डचा देखील वापर करू शकता ॲज अ I D proof. तर ज्या विद्यार्थ्यांकडे फॉर्म भरताना, लॉग इन करताना I D Aadhaar card नसेल अपडेटेड तर ते पॅन कार्ड वापरू शकता. आणि ज्यांच्याकडे पासपोर्ट आहे, इंडियन पासपोर्ट आहे, तर ते पासपोर्टचा देखील, पासपोर्ट नंबरचा देखील वापर I D card किंवा तुमचा नीटचा फॉर्म भरताना करू शकता. आता काही विद्यार्थी असे विचारतात, सर मग जर समजा आमचे आधार कार्ड अपडेटेड नाही आहे तर मग आम्ही नीटचा फॉर्म कसा? तर तुमच्याकडे हे चार अजून ऑप्शन्स आहेत, ते जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आत्ता महा ई सेवा केंद्रात जायचं आहे अर्जंटमध्ये, आणि तिथं अर्जंटमध्ये आधार अपडेटेडचा ऑप्शन असतो. त्या अपडेटेड अर्जंट आधार अपडेटेडचा ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही लगेचच्या लगेच तुमचं आधार कार्ड अपडेट करायचं आहे. आज ट्वे तेवीस तारीख आहे, दोन तीन दिवसामध्ये ते आधार कार्ड तुमचं अपडेटेड पोर्टलला येतं आणि ते तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. ऑफलाईन आधार कार्ड यायला जरी उशीर लागला तरी तुमच्याकडे ऑनलाईन आधार कार्ड अपडेटेड एक तीन ते चार दिवसात अर्जंटमध्ये तुम्हाला करून मिळतं. तर तुम्ही लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून घ्या आणि तुमचा नीटचा फॉर्म भरा. फॉर्म भरला नसेल तर आधार I D खूप महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं तुमचं आधार I D संदर्भातल्या ज्या डाऊट्स आहेत, त्या ज्या शंका आहेत, त्या शंकाचं निरसन झालं असं मी या ठिकाणी समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.